नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं देवभक्ती आणि आयुष्य ह्या माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती. तर आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री महालक्ष्मी देवीची व्रत कसे करायचे, पूजा कशी करायची, उद्यापन कसे करायचे आणि हे व्रत कोणी करावे ह्याबद्दलची सगळी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न असा आहे की श्री महालक्ष्मी देवीची देवीचं व्रत आपण का करावं? तर श्री महालक्ष्मी देवीची कृपा आपल्या घरावर, आपल्या आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावरती राहावी, आपल्या घरामध्ये सतत लक्ष्मीचा वास राहावा, पैसा, सुख, शांती, समाधान घरामध्ये नांदावं, तसंच घरामधल्या सगळ्या अडीअडचणी दूर व्हाव्यात, नकारात्मकता दूर व्हावी, यासाठी हे श्री महालक्ष्मी देवीचे व्रत करतात. तर आता आपण पाहणार आहोत पूजा मांडणी. तर ही पूजा मांडणी कशी करायची ते पाहणार आहोत. पण त्याआधी जर मंडळी तुम्ही माझ्या ह्या यूट्यूबच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही माहिती तुमची ग्राह्य ग्राह्य राहिली जाणार नाही. म्हणजे तर आपण सुरुवात करतोय पूजेला. तर पूजा करण्यापूर्वी जागा स्वच्छ करून रांगोळी काढून घ्यावी. जिथे तुम्ही चौरंग ठेवणार आहात त्याखाली आधी तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती गंधाक्षता फूल व हळदी कुंकू व्हायचं आहे आणि मगच चौरंग त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि मग नंतर चौरंगाच्या चारही बाजूने रांगोळी काढून घ्यायची आहे. सगळ्यात पहिलं तुम्ही आज जशी पूजा मांडायची ठरवली आहे ते सगळं सामान, सामग्री, वस्तू आपण आपल्याजवळ घेऊन बसायचं आहे, म्हणजे पूजा करताना सारखं उठायची गरज पडणार नाही. तर त्या दिवशी आधी घराबाहेर रांगोळी काढावी, उंबऱ्याचं लेपन करून घ्यावं, हळदी कुंकू व्हावं व पूजेस सुरुवात करावी. ही पूजा सकाळीही मांडली तरी चालते किंवा सायंकाळीही मांडली तरी चालते किंवा तीन नंतर मांडली तरी चालते, पण साधारण बारा ते तीनपर्यंत ह्या तीन तासामध्ये शक्यतो टाळा. तो चढता पारा आपण मांडला जातो, त्याच्यामुळे एक तर सकाळी किंवा मग तीनच्या नंतर तुम्ही ही पूजा मांडू शकता. तर चौरंगावरती तुम्ही लाल पीस किंवा आजकाल खूप छान वस्त्र आलेली आहेत चौरंगावरती टाकण्यासाठी, तर ते असेल तर ते टाका. ज्याला जसं शक्य आहे तशी पूजा आपण मांडायची आहे. खूप सजावट करायची असेल तर तशी करा किंवा साधी सिंपल हवी असल्यास तशी करा. कसंही मांडली तरी देवी पावणारच आहे. फक्त तुमचा मनाचा भाव स्वच्छ पाहिजे आणि तुम्ही केलेली सेवा निर्मळ व सद्भावनेने केलेली असली म्हणजे बस झालं. कारण हे सांगावं लागतं कारण भरपूर महिलांना मग प्रश्न पडतो की मग आमच्याकडे जास्त सामान नाही आहे, मग आम्ही कसं सजवायचं. बट हरकत नाही, तुम्ही पहिल्यापासून जसं बसवत आला आहात तसे बसवली तरी चालेल. लाल वस्त्र टाकून झाल्यानंतर त्यावरती तुम्ही गव्हाने किंवा तांदळाने गोल चक्राकार करायचा किंवा स्वस्तिक काढायचे, त्यावर मग हळद कुंकू व्हायचे, मग तांब्याचा गडवा ज्याला आपण कलश बोलतो तो त्याच्यावरती ठेवायचा आहे. पण त्या कलशावरती तुम्ही आधी स्वस्तिक काढा किंवा कुंकवाचे पाच बोटे ओढायची आहेत आणि मग त्या कलशामध्ये हळदी कुंकू, सुपारी, एक रुपयाचे नाणे व फूल आणि गंधाक्षता घालून त्या कलशाची पूजा करायची आहे. त्याला कलश पूजन म्हणतात. ते आधी मांडायचा आहे आणि मग तो कलश चौरंगावरती ठेवला की त्यामध्ये जे काही प्रकारचे झाडाची पाने आहेत पाच प्रकारची, तसेच पाच नागिनीचे पाने टाकायचे आहेत आणि मग त्यामध्ये तो कलश म्हणजेच नारळ ठेवायचा आहे. पण मी मगाशी सांगितलं, ज्याला जसं सम सजवायचं आहे तसं तुम्ही कलशामध्ये नारळ ठेवण्याआधी त्याला सगळं सजवून घ्यायचं आहे. जसं की आपण त्या नारळाला नाक डोळे लावून घेतो किंवा मुखवटा लावतो, ज त्यासाठी तो सगळं व्यवस्थित लागणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं की एकदा कलश मांडला की तो सतत उचलता येत नाही. तसेच काही अपघटना घडू नये, नारळ हलू नये, पडू नये म्हणून आधीच व्यवस्थित करून घ्यावं लागतं. जर देवीला साडी नेसवायची असेल किंवा छोटी वस्त्र नेसवायची असेल तर ती आधीच नेसवून घ्यायची आहे. अलंकार घालून घ्यायचे आहेत आणि मग शेवटी कलश मांडायचा व कलश मांडल्यानंतर वेणी, त्या कलशाला वेणी, हार, गजरा जे काही घालायचं असेल तर ते घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चौरंगाच्या खाली एक तुमच्याकडे पाट असेल तर तो पाट ठेवायचा आहे आणि त्या पाटावरती तुमच्या घरामध्ये आणखीन एखादी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो किंवा श्रीयंत्र जे काही असेल तर ते त्या पाटावरती तुम्ही ठेवायचं आहे. पण ज्या चौरंगावरती तुम्ही देवी बसवलेली आहात, जे देवी मांडलेली आहे त्या चौरंगावरती अन्नपूर्णा व गणपतीजींची गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आणि ती मूर्ती ठेवण्याआधी त्याच्याही खाली अन्नपूर्णा आणि गणपतीच्या खाली आधी पान, सुपारी, गंधाक्षता, फूल, हळदी कुंकू वाहून त्यांची देखील पूजा करून घ्यायची आहे. आणि खालच्या पाटावरती पाच फळे ठेवायचे आहेत. जर पाच फळे नसतील तर एखादे फळ ठेवले तरी चालते. प्रसाद करावा अथवा साखरेचा नैवेद्य पाणी ठेवावे. जे व्रताचे पुस्तक आहे ते ठेवावे. जे आपण वाचणार आहोत जे व्रताचं पुस्तक ते ठेवायचं आहे. सगळी पूजा मांडून घ्यावी. त्याच्यानंतर एक प्रश्न असा आहे की हे व्रत कोणी करावे आणि कधी करावे? तर आता हे व्रत जे आहे हे मार्गशीर्ष महिन्यामधल्या चार गुरुवारीच करतात. एखादा गुरुवार जर काही कारणास्तव चुकला तर तो पुढच्या म्हणजेच जानेवारी महिना दोन हजार सव्वीस ह्या कोणत्याही पहिल्या गुरुवारी पूजा मांडावी. मासिक धर्म आला असेल, काही अडचण आली असेल किंवा येणार असेल आणि हे तुम्हाला आधीच माहिती असेल तर मार्गशीर्ष गुरुवारांपैकी कोणत्याही एका गुरुवारी देवीचे उद्यापन करून टाकावे. तर पहिल्या आणि चौथ्या गुरुवारी केले तर उत्तमच, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या पण गुरुवारी उद्यापन केले तरी चालते. पण मात्र एकच आहे की उद्यापन मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्येच झाले पाहिजे. उद्यापनाच्या दिवशी सेम पूजा मांडून घ्यायची आहे, पोळ्याचा स्वयंपाक करायचा आहे, देवीला धूप आरती करून घ्यायची, नैवेद्य दाखवून घ्यायचा जर तुम्ही सात कन्या बोलवणार असतील तर त्या कन्या किंवा महिला महिला पण चालतील, पण मात्र सात असाव्यात. त्यांना जेवू घाला किंवा त्यांना बोलवून प्रसाद, फूल किंवा गजरा, काही जण पुस्तकं वाटतात, काही जण केळी, ज्याची जशी इच्छा आहे तसं करतात. शक्यतो पुस्तकं देखील वाटा, जेणेकरून काय होतं ना, त्यांनी जर तुमच्यामुळे कोणी आणखीन पूजा व्रत करायला सुरुवात करणार असतील तर त्याचे भाग्य तुम्हालाच मिळेल. पण मंडळी, घरातल्या सगळ्यांनी एकत्र मिळून पूजा आरती करायची आहे बरं का. पण व मनोभावे देवीला प्रार्थना देखील करायची आहे. हे देवी, आमची ही पूजा गोड मानून घे, काही चुकलं असल्यास आम्हाला माफ कर, आमच्या घरामध्ये सुख शांती नांदू दे, घरातली नकारात्मकता दूर जाऊ दे, घरातल्या सगळ्यांना सुख शांती सौख्य लाभू दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना करते. आणि अशी हीच सेवा, हीच व्रत माझ्याकडून वर्षानुवर्ष खंड न पडता घडवून घे, अशी प्रार्थना केल्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची आहे. तर उत्तर पूजाच्या वेळेस काय करायचं आहे की सकाळीच देवीला हळदी कुंकू व्हावं, दिवा लावावा, अगरबत्ती लावावी व काही वेळ पूजा काढून ठेवावी. काही वेळांनी पूजा काढून ठेवायची. पाणी तुळशीला किंवा झाडाला घालायचे. कलशातील एक रुपया देवाऱ्यात ठेवायचा व ते श्रीफळ फोडून खावे किंवा नदीपात्रात ते सगळी पूजा सामग्री सोडली तरी चालते. आणि ही पूजा कोणी करावी तर ही पूजा व्रत कुमारिकेने केलेले अतिउत्तम आणि महिलांनी केलेले देखील चालते.